ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
भारतात सर्वप्रथम डॉक्टर प्रकाश शेंडगे यांच्या संकल्पनेतून कामगारांसाठी on the spot medical health checkup करून देण्याची सुविधा साकारली असून याचा मोठ्या प्रमाणात कामगारांना आणि कंपनी चालकांना फायदा होणार असून अतिशय वाजवी दरात ही सुविधा देण्याचं काम ओम गगनगिरी हॉस्पिटल हेल्थ सर्व्हिसच्या माध्यमातून डॉक्टर प्रकाश शेंडगे हे देणार असून आज उलवे येथील या हेल्थ सर्व्हिसचं उद्घाटन केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रदेश सदस्य सुमित मोरे, नवी मुंबईचे माजी महापौर सुधाकर सोनावणे, नवी मुंबई रिपाई अध्यक्ष महेश खरे, रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, पनवेल महानगरपालिका अध्यक्ष प्रभाकर कांबळे, प्रभारी जिल्हाध्यक्ष मोहनीश गायकवाड, रिपाई नेते मोहन गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
जर आपणाला तुमची तब्येत ठेवायची असेल बरी, जर आपणाला आपली प्रकृती ठेवायची असेल बरी, तर तुमच्यासाठी हजर आहे ओम गगनगिरी. ओम गगनगिरी ही संकल्पना डॉक्टर प्रकाश शेंडगे यांचा आणि रिपब्लिकन पक्षाचा अत्यंत जवळचा संबंध आहे. कामगारांची, गरिबांची सेवा करायची, मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ट्रीटमेंटला किंवा टेस्टिंगला बरेच पैसे लागतात, त्यामुळे अत्यंत फ्रीमध्येच आहे ना, अल्प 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 दरामध्ये अनेक ज्या ब्लड टेस्ट आहे, इतर काय सगळ्या ज्या टेस्ट आहेत, एक्सरे आहे, अशा पद्धतीच्या ज्या टेस्ट आहेत त्या टेस्ट करण्याची एक संकल्पना Om Gagangiri hospital and occupation health services ही संकल्पना डॉक्टर प्रकाश शेंडगे यांची आहे.
अल्प दरात, अल्प दरात.
आणि कारखान्यामध्ये काम करणारे जे कामगार आहेत, झोपडपट्टीमध्ये राहणारे जे गरीब आहेत, अशा गरिबांना अनेक वेळेला टेस्ट वेळोवेळेला न केल्यामुळं अचानक सर्वांना अटॅक येतातच, पण गोरगरीब समाजातल्या लोकांनाही त्यांना कोण काय कोणता रोग आहे किंवा काय झालेला आहे याची कल्पना मिळत नाही आणि त्यामुळे अचानक अनेक लोकांचा प्राण जातो. त्यांना वाचवण्यासाठी, त्यांचं आयुष्य वाढवण्यासाठी या ठिकाणी प्रकाश शेंडगे आणि त्यांची सगळी डॉक्टरांची टीम आहे, त्यांची चांगली संकल्पना आहे. कर्नाटकमध्ये मला वाटतं आपलं काम सुरू आहे, महाराष्ट्रामध्ये आपलं काम सुरू आहे आणि अनेक कारखान्यांच्या मालकांशी बोलून त्या ठिकाणी अत्यल्प दरामध्ये टेस्टिंग करण्याच्या संबंधातली जी काही मदत आहे ती मदत नक्कीच आम्ही आपणाला देत आहोत, पुढच्या काळामध्ये देणार आहोत. त्यामुळं आज या ठिकाणी आपल्या या, या ऑफिसचं ते ऑफिस आहे काय
हां, diagnostic centre, diagnostic centre centre.
हां diagnostic Centre जे आहे त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी त्यांच्या त्यांनी माझ्या हस्ते ठेवलेलं आहे. अकराची वेळ दिली होती, परंतु या फ्री वेनी मी आलो आणि जो फ्री वे आहे तो आज अनफ्री होता. एवढं ट्रॅफिक होतं की मी सकाळी दहा वीसला निघालो आणि अटल सेतूने आपण इथं अकरा वाजता पोहोचू असा अंदाज होता, पण जवळजवळ दीड पावणे दोन तास मला इथं पोचायला लागले. त्यामुळे आपल्याला बराचसा वेळ इथं थांबावं लागलं आणि त्यामुळं काय लोकांचं टेन्शन वाढलं असेल, तर त्यांची टेस्ट करणं अत्यंत आवश्यक आहे. तर या ठिकाणी काही जास्त बोललं पाहिजे असं नाही, पण भारत सरकार जे आहे, माननीय नरेंद्र मोदींचं जे सरकार आहे, हे सरकार हेल्थला अत्यंत महत्त्व देणारं असं सरकार आहे. जे पी नड्डा यांच्याकडे हेल्थ मिनिस्ट्री आहे, महाराष्ट्रामध्ये ही हेल्थ मिनिस्ट्री आहे आणि सर्व लोकांना मदत करण्यासाठी सरकारी हॉस्पिटल तर आहेतच आहे, पण अलीकडे बरीचशी अद्ययावत हॉस्पिटल आपल्या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, दिल्लीमध्ये अनेक ठिकाणी आहे. बरेचसे मी बघितलं की दुबईचे बरेचसे पेशंट इकडे येतात चेकअप करण्यासाठी. बरेचसे उद्योगपती, बरेचसे महत्त्वाचे लोक हे मुंबईसारख्या शहरामध्ये येतात. इतरही काही कंट्रीचे जे लोक आहेत हे सुद्धा चेकअपसाठी किंवा ट्रीटमेंट घेण्यासाठी आपल्या इंडियामध्ये येतात आणि त्यामुळं भारतामध्ये ही आरोग्य सेवा जी आहे ही आरोग्य सेवा अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. आणि जी डॉक्टर प्रकाश शेंडगे यांची संकल्पना जी आहे ही संकल्पना अत्यंत उत्तम आहे. त्यांची बस बघितली तेवढी मजबूत बस आहे. या ठिकाणी सगळं टेस्ट सगळी टेस्ट जी आहे ती या ठिकाणी करण्यात येते. त्याची माहिती आपण ठिकठिकाणी द्यावी. काही कारखान्याच्या मालकांना बोलायचं असेल तर आपण नक्की बोलू. आणि अल्पशा दरामध्ये कारखान्याच्या मालकांनीच ते पैसे द्यायचे, कामगारांना देण्याची आवश्यकता नाही आहे. अल्पशा पैशामध्ये आपले अनेक टेस्ट आपण करणार आहात. आपली डॉक्टरांची जी टीम आहे ती सगळी टीम या ठिकाणी आपले डॉक्टर राजपाल हुसनाळे, मुस्तफा
नाही, जकारिया.
हां,
जकारिया,
मुस्तफा जकारिया, रोहित,
अजय सावंत, डॉक्टर अजय सावंत,
हां नाही नाही रोहितचं काय नाव आहे?
मुर मुरारी मुरारी रोहित मुरारी,
हां हां रोहित रोहित मुरारी, अजय सावंत, डॉक्टर विकास शेंडगे हे सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत.
माझे भाऊ विकास शेंडगे,
आणि आज या सेंटरच्या माध्यमातून आपणाला अनेक लोकांना त्याची मदत होणार आहे. या ठिकाणी सुधाकर सोनावणे आमचे रिपब्लिकन पक्षाचे नेते आहेत, माजी महापौर आहेत, कॅन्सरच्या काळापासून ते माझ्यासोबत आहेत. सिद्धराम ओव्हाळ हे आमचे राज्य कमिटीचे नेते आहेत. महेश खरे आपले नवी मुंबईचे अध्यक्ष आहेत. नरेंद्र गायकवाड हे रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. डॉक्टर विजय मोरे हे आमचे युवकचे महाराष्ट्राचे जनरल सेक्रेटरी आहेत. सुमित मोरे आहेत, यशपाल गोवाळ, प्रभाकर कांबळे हे आपले पनवेलचे अध्यक्ष आहेत. मोनीश गायकवाड हे पनवेलचे प्रभारी आहेत. डॉक्टर सुदर्शन रणपिसे, विजय कांबळे, मोहन गायकवाड, प्रभू जाधव, प्रशांत सपकाळ, तुषार कांबळे आणि कोण
महेश खरे, महेश खरे.
महेश खरे नाव घेतलं. हे सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले पाटील पण उपस्थित आहेत, त्यांचं नाव काही जास्त लिस्टमध्ये असलं नाही, परंतु पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. असे अनेक रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी जास्त बोलण्याची आवश्यकता नाही. आपल्या आम्ही आपल्यासोबत आहोत एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि जसं तिकडे युरोपमध्ये आहे रोम, युरोपमध्ये आहे रोम, पण या पनवेलमध्ये आहे ओम. म्हणजे ओम फॅसिलिटी जी आहे, ओम हॉस्पिटल जे आहे ते आपल्या सेवेसाठी हजर आहे. आणि डॉक्टर प्रकाश शेंडगे अत्यंत धडपड करणारे आहेत, ॲक्टिव्ह आहेत. त्यांना मी त्यांच्या या कामासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
नऊ पासून नऊला सुरुवात, त्याचं ओपनिंग झालं कोपरखैरण्यामध्ये. आज दुसरी शाखा या ठिकाणी झाली आणि विशेष करून सर्वसामान्य नागरिक असतील किंवा कामगार असतील यांच्यासाठी तुम्ही अद्ययावत अशा रुग्णवाहिका सुद्धा या ठिकाणी निर्माण केल्या आहेत आणि आजचं हे उलव्यामध्ये सेकंड हेल्थ सेंटर ओपनिंग झालेलं, काय सांगाल त्या संदर्भात?
सर, जसं तुम्ही सांगितलं तसं आपण दोन हजार नऊ पासून ऑक्युपेशनल हेल्थ सेंटरमध्ये आहोत. आपलं एक कोपरखैरण्याला वीस बेडचं हॉस्पिटल आहे, परंतु इंडस्ट्रीमध्ये, कंपनीमध्ये, कॉल सेंटर, जे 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 एन पी टी किंवा बऱ्याच ठिकाणी जेव्हा वर्करांचं प्रत्येक वर्षी मेडिकल चेकअप करणे हे रिकमेंडेशन असतं. प्रत्येक ठिकाणी आम्हाला जेव्हा मेडिकल चेकअप करायला एवढ्या सगळ्या इन्स्ट्रुमेंट घेऊन जाणं डिफिकल्ट होतं, वेळ जातो. तर त्याकरता आम्ही काय केलं, ऑन the हेल्थ चेकअप ऑन व्हील हा कन्सेप्ट तयार केला आहे. त्या कन्सेप्टच्या अंडर आपल्या बसमध्ये सर्व टेस्ट ज्या इंडस्ट्रीकरता कुठल्याही कुठल्याही एम्प्लॉईज करता लागणार त्या सर्व होतात. त्याच्यामध्ये एक्सरे आहे, ई सी जी आहे, ऑडिओमेट्री आहे, लंग फंक्शन टेस्ट आहे, ब्लड कलेक्शन आहे, विजन टेस्ट आहे आणि डॉक्टर चेकअप्स. आणि ह्या सर्व टेस्ट करायला फक्त आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. कनेक्शन केली का फुल्ली ए सी युनिट्स असतं. किती बाहेर किती साऊंड असला, गरमी असली तर एम्प्लॉय कम्फर्टेबल मेडिकल चेकअप करतो. आणि आपण अशा आपल्याकडे टोटल चार व्हेकल्स आहेत. रिसेंटली आपल्याला जे एन पी टीचं अप्रुव्हल मिळाल्यामुळे हे डायग्नोस्टिक सेंटर चालू केलं आहे. तर तिथे हे आपल्याला जे एन पी टी एअरपोर्ट आणि नियर बायचे कंटेनर टर्मिनल्स फॅक्टरीज आहे ह्याच्याकरता बेनिफिट होणार. आणि जिथे बल्क असणार आहे तिथं आपण मेडिकल चेकअप त्यांच्या प्रिमायसेसमध्ये चालू करतोय. आणि आपला जो रिपोर्टिंग सिस्टीम आहे is one of the best. म्हणजे कंपनीमध्ये दोन चेकअप करता पर्पज असतो की एकदा एम्प्लॉयची हेल्थ कशी आहे आणि त्यांचं ऑडिट फेल व्हायला नाही पाहिजे. आपण रिपोर्टची स्वतःहून जी सिस्टीम तयार केलेली आहे आणि रिपोर्ट आता मी रिसेंटली व्हॉट्सअपवर देतो, ते रिपोर्ट्स कुठल्याही ऑडिटमध्ये पास शंभर टक्के होतात. आणि इंडियामध्ये ज्या ज्या इंडस्ट्रीज करता जी लायसन लागतात त्या जवळजवळ सर्व आपल्याकडे आहेत. मला हे सेंटर चालू करताना भरपूर आनंद होत आहेत. माझी टीम, माझी फॅमिली सर्वजण ह्याच्याकरता दिवसरात्र प्रयत्न करतात, मेहनत करतात, म्हणून आपण ह्या स्टेजला आता पोहोचलेलो आहोत.
पण हे.
कडून आर्थिक मदत जर मिळत नाही तरी परंतु शासनाकडून जे लायसनिंग असतं, म्हणजे एक्झाम्पल डिश करता, फॅक्टरीज करता डायरेक्टर ऑफ इंडस्ट्रियल सेफ्टीचं सर्टिफिकेट सर्जनचे जे लायसन आहे ते आपल्याला अप्रूव्ह करून देतात. जे एन पी टी करता जे एन पी टी डॉक सेफ्टीचं लायसन आहे ते आपल्याकडे आहे. डी जी शिपिंग ज्या एजन्सी आहे, जे लोक शिपवरती जाणार आहेत त्याच्याकरता जी एजन्सी लागते त्याच्याकरता आपण अप्रूव्ड मेडिकल चेकअप म्हणून आहोत. आणि माझ्या ज्या बेसिक डिग्री आणि माझी स्पेशलायझेशन जे इंडस्ट्रीयलची डिप्लोमा आहे आणि जी आपली फॅसिलिटी आहे ह्याच्यामुळे आपल्याला त्या डिग्रीज मिळत आहे, अप्रूव्हल मिळतं इझिली. सेकंड थिंग, आपण क्वालिटी वर्क देत असल्यामुळे आपल्याला ॲडिशनली आपण वर्कर लोकांचं फर्स्ट एड ट्रेनिंग करणं करण्याकरता पण आपल्याला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने अप्रूव्हल दिलं आहे. तसं फायनान्शियली सपोर्ट नाही मिळाला तर बाकी ऑफिसर चांगले असतात आणि वर्करांचं एक तर क्वालिटी आणि सेकंड थिंग टाईम हे दोन्ही वाचल्यामुळे कंपनीसुद्धा आम्हाला प्रिफर करतात आणि ऑफिसरसुद्धा आम्हाला रिकमेंडेशन करतात.
इतर लॅबच्या मानाने आपल्या लॅबचे जे रेट्स आहेत ज्या डायग्नोसिसचे, ते किती असतील?
आप नॉर्मल लॅब जे रेट्स असतात, जे आम्ही ज्या सगळ्या टेस्ट करतो ते जवळजवळ जवळजवळ दोन हजार प्लस टेस्ट रेट असतात बेसिक. तर ते आपण एक सहा ते सातशेमध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस टक्केमध्ये आपण सर्व टेस्ट करतो. पर्पज काय आहे की आपल्याला एका दिवशी आम्ही शंभर दीडशे एक टीम करते. आम्ही मागच्या फायनान्शियलमध्ये एक लाख लोकांचं मेडिकल चेकअप केलेलं आहे. त्यामुळे आम्ही बल्कमध्ये काम केल्यामुळे आम्हाला आमचा स्टाफ आहे प्रत्येकाला एकाला, माझ्याकडे अशी मुलं आहेत की एक्सरे त्यांनी जवळजवळ दहा लाख एक्सरे एका मुलाने केलेले आहेत, पाच पाच लाख ई सी जी एकट्याने केलेले आहेत. त्यामुळे काय मुलं फास्ट काम करतात, क्वालिटी क्वालिटी वर्क ठेवतोय आणि प्रोसेसिंगची सुद्धा कॉस्ट जी आहे, जी जे रिएजंट वगैरे बल्कमध्ये मागवल्यामुळे आम्हाला स्वस्तपणे पडतात. त्यामुळे आम्ही म्हणजे व्हेरी मिनिमम प्रॉफिट ह्या दृष्टीवरती आपण एक पंचवीस तीस टक्के ते पस्तीस टक्के नॉर्मल रेटपेक्षा मध्ये काम करतो.